होतो. एक गोष्ट आपण बघितली पाहिजे की कामगाराशिवाय कुठल्याही देशाचा विकास झालेला नाही. आर्थिक विकास असेल किंवा जी काही सामाजिक विकास असेल, तो संपूर्ण प्रोडक्शन असेल, सर्व्हिसेस असेल, सर्व ठिकाणी जगामध्ये ज्या देशामध्ये कामगारांनी जी मेहनत केली, त्यांनी घाम गाळला आणि त्याच्यातनं जे काही देश पुढे आले हे कामगारामुळे, त्याच्यामुळे कामगारांचा एक फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि कामगारावरती अनेक वेळा अन्याय झाले आणि त्याला कामगाराने टक्कर दिलेली आहे. तर अशा तऱ्हेने ह्या कामगारांचा जे काही कामगार दिन साजरा होतोय, कारण काय अठराशे शहाऐंशी मध्ये एका हे मार्केट म्हणून जे मार्केट होतं तिथे आठ तासाचा दिवस असायला पाहिजे म्हणून त्यांनी संप केला, पण ते तिथे एवढं व्हायलन्स झालं, बॉम्बस्फोट झाले आणि त्या दिवसापासून, त्या वर्षापासून हा मे डे, एक मेचा हा कामगार दिन, जागतिक कामगार दिन साजरा करण्यात येतो. तर मला असं म्हणायचं की आपण आता कुठेही त्याचा फार मोठा सोहळा किंवा असं होत नाही, परंतु आपण ह्याची जाणीव ठेवली पाहिजे की कामगारांची एकजूटच ही महत्त्वाची आहे आणि त्या एकजुटीशिवाय कामगारांना काही मिळणार नाही, कुणीही काही देणार नाही, स्वतःहून काही देणार नाही. आणि त्यामुळे आपल्याला हे हा दिवस साजरा करणे आवश्यक आहे. मी आता गेले चार पाच वर्ष इथे एक मेला इकडे असायचो नाही, बाहेरगावी जायचा किंवा माझ्या मुलीकडे वगैरे, कारण तो वेकेशनचा पिरियड येतो. परंतु यावेळी मी असा विचार केला की याच्यापुढे आपण प्रत्येक एक मेला हा कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन दोन्ही, कारण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाली त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठे त्याग झालेला आहे लोकांचा. एकशे सात लोक बळी गेले ते त्यांनी हुतात्मे म्हणून आपण आता हुतात्मा चौकावरती बघतोय. तर त्या हा सुद्धा एक भाग आजचा आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबई सहजासहजी आलेली नाही, म्हणजे एकशे सात लोकांचा बळी गेल्यानंतर नंतरच ते झालं. आणि त्यामुळे आपल्याला असा एक विचार करायला पाहिजे की महाराष्ट्र दिन सुद्धा सुखासुखी झालेला नाही आणि महाराष्ट्र महाराष्ट्राची निर्मिती करताना मुंबई गुजरातमध्ये जात होती किंवा केंद्रशासित करण्या करण्याचा प्रयत्न होता, तर तो प्रयत्न हाणून पाडून आपले बळी जाऊन त्या हुतात्म्यांनी जे काही केलेलं आहे त्याला आपण आज आदरांजली वाहिली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जो कामगार जागतिक कामगार दिन आहे हा सर्व ठिकाणी साजरा होतो. इंटरनॅशनली तो फार मोठ्या प्रमाणात होतो, पण भारतामध्ये आपण बघितलं नाही की फार मोठ्या प्रमाणात असं काही साजरा होत नाही आहे. तर तो व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि त्याचप्रमाणे आता हल्लीच आपण बघितलं की आपल्या देशावरती केवढी संकटं येत आहेत आणि जे सव्वीस जे लोक निष्पाप बळी पडले पहलगाममध्ये, आपल्याच देशामध्ये दुसऱ्या देशातनं येऊन लोकांनी ज्या जे काही दरोडे दरोडेखोर म्हणता येणार नाही, म्हणजे ते हा टेररिस्ट टेररिस्ट लोकांनी येऊन त्यांना म्हणजे काही कारण नसताना जे भीतीचं निर्माण निर्माण केलं त्यांनी, तर त्याचाही निषेध आपण आज करतो आहोत. आणि ज्यांनी जे कृत्य केलं आहे त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे असं एक आपण आज निर्णय म्हणजे घोषणा करतो. तर या दृष्टीने मला वाटतं की आपण आता बरेच लोक येणार असे मला वाटलं होतं की दोनशे तीनशे लोक तरी येतील आणि म्हणून मी बाहेर ते घेणार होतो. ॲक्च्युली आपण आझाद मैदानावरती हा ठेवला होता, पण आझाद मैदानावरती थोडासा विचार झाला की मे महिना आहे, लोक गावी गेलेले आहेत, त्यामुळे सगळे किती लोक येतील आणि उगाच ते तिथे आपण एक असं काहीतरी करायचं आणि मग त्याच्यामध्ये संख्या कमी असेल तर ते चांगलं दिसणार नाही, म्हणून आपण इथे केलं. तर मला असं वाटतं की आज आपले एकजूट राहण्याची फार आवश्यकता आहे. खास करून कॉन्ट्रॅक्ट लेबर हा एक फार मोठा प्रकार समोर यायला लागला आहे आणि त्याच्यातनं तुम्ही जे बघितलं की परमनंट लोक कमी व्हायला लागले आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये वाढ व्हायला लागली आणि त्याची त्यांना आता संघटित करून त्यांची एकजूट करणे आवश्यक आहे. म्हणून आपल्याकडे सफाई कामगार जे एस एम पी एचे आहेत, त्याच्यानंतर प्रिन्स अली खानचे काही कामगार आहेत, त्यांच्यावरती फार मोठा अन्याय झाला आहे, त्यांना सगळ्याला कामावरून काढून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या आरोग्य सेविका आहेत आणि आशा आहेत, अशा सगळ्या जे जे वंचित आहेत असं मला आपल्याला म्हणायला पाहिजे की त्यांना परमनन्सी नाही, त्यांना पगार पूर्णपणे मिळत नाही, त्यांना बाकीच्या सुविधा मिळत नाही. तर अशा प्रकारच्या लोकांना एकजूट करून, लोकांची एक कामगारांची एकजूट करून आपल्याला त्यांच्यासाठी लढायला पाहिजे. आणि काही आता खास करून सफाई कामगारांची जोरदारपणे आपले फाईट चालू आहे, म्हणजे हायकोर्टामध्ये आहे. पाच तारखेला त्यांचा किमान वेतनाचा जर इश्यू आपल्या बाजूने झाला तर त्याच्यामध्ये खूप आपल्याला एक यश मिळेल आणि आपली युनियन आणखी फार मोठी होईल याची एक निश्चित आहे. तसंच प्रिन्स अली खानच्या लोकांनाही सुद्धा जे काही एकशे साठ एकशे ऐंशी कामगार आहेत त्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे, त्यांचीही केस आपण लढतो आहोत आणि त्यांनाही एकजूट करून आपल्याबरोबर घेऊन आपलं त्यांना पुन्हा ते त्यांना कामावर घेतली घेण्यात यावं या या दृष्टीने आपण प्रयत्न करतो. आणि त्यानंतर आरोग्य सेविका त्यांच्यासाठी पण आपण आशा आशा जे लोक आले, म्हणजे हे सगळे लोक परमनंट नाही आणि परमनंट नाही आणि त्यांना किमान वेतनही मिळत नाही आणि त्यांना आणखी काही जे काही गोष्टी म्हणजे सेवाशर्ती आहेत, रजा पाहिजे किंवा बोनस पाहिजे किंवा आणखी मॅटर्निटी लीव्ह पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी, प्रॉव्हिडंट फंड, पेन्शन, हे सगळं काही मिळत नाही नसल्यामुळे तर आपल्याला लढायला पाहिजे. आता आज आपण एकत्र आलोय, मला वाटतं ह्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आपल्याला एक दिवस बंद करून किंवा दोन दिवस बंद करून काही आपल्याला त्यांच्या त्यांना दाखवून दिलं पाहिजे की आपली ही ताकद आहे आणि ही ताकद जोरदारपणे आपण त्यांच्यासमोर घेऊन जायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. आपल्या सर्वांना कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
अशाच दिवसभरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.